akashvanimumbai, दर्शना जोगदनकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्यांविरोधातली शिक्षा आणि दंडाची रक्कम वाढवण्याचं मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. गणपती उत्सवाकरता महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या पाच हजार जादा गाड्या. राष्ट्रीय एक जिल्हा एक उत्पादन पुरस्कार सोहळ्यात रत्नागिरी हापूस आंब्याला सुवर्णपदक, इतर विभागातही महाराष्ट्राला पदकं. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्लाचं पृथ्वीवर आज पुनरागमन. आणि राज्याच्या विविध भागात पावसाचा जोर, अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प. मोठ्या परताव्याचं आमिष दाखवून गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्यांविरोधात शिक्षेची आणि दंडाची रक्कम वाढवण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत सांगितलं. आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्यात संबंधित आरोपी कंपनीची मालमत्ता शोधणं, त्यांचं मूल्यांकन करून खटल्याचा जलद निपटारा करण्यात पोलिसांना मदत करण्यासाठी राज्य सरकार विशेष व्यवस्था निर्माण करेल. यात आर्थिक क्षेत्रातल्या तज्ज्ञांसह मूल्यांकनासाठी खाजगी कंपन्यांची मदत घेऊ, असंही ते म्हणाले. या संदर्भात अमोल खताळ यांनी मूळ प्रश्न उपस्थित केला होता, तर प्रकाश सोळंकी आणि सुधीर मुनगंटीवार यांनी उपप्रश्न केले. राज्याला बेघरमुक्त करण्याच्या दिशेने प्रयत्न सुरू आहेत. राज्यातली प्रधानमंत्री आवास योजनेची प्रतीक्षा यादी संपली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली. यावर्षी केंद्र सरकारनं देशात सर्वाधिक तीस लाख घरं महाराष्ट्राला मंजूर केली असून त्यातल्या वीस लाख घरांसाठी निधी दिला आहे, असं ते म्हणाले. प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना सौर प्रकल्प राबवण्यासाठी राज्य सरकार पन्नास हजार रुपये आर्थिक मदत देत आहे. यामुळे त्यांचं वीज बिल शून्यावर यायला मदत होईल, असं त्यांनी सांगितलं. अनधिकृत कत्तलखाने असताच कामा नये अशी शासनाची भूमिका असून अशा कत्तलखान्यांवर तातडीने कारवाई करायचे निर्देश पोलिसांना देऊ, असं आश्वासन मंत्री उदय सामंत यांनी आज विधानपरिषदेत दिलं. आमदार विक्रांत पाटील यांनी मालेगाव महानगरपालिका क्षेत्रातल्या अवैध कत्तलखान्यांमधलं रक्तमिश्रित पाणी सोडलं जात असल्याबाबतची लक्षवेधी सभागृहात उपस्थित केली, त्याला ते उत्तर देत होते. नाशिक इथं होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गोदावरी नदीतही असं रक्तमिश्रित पाणी सोडलं जात असल्याचा मुद्दा पाटील यांनी अधोरेखित केला. अशा प्रकारची कोणतीही तक्रार प्राप्त झाली नसल्याचं सरकारनं दिलेल्या उत्तरात म्हटलं आहे. मात्र याचे पुरावे असलेला पेनड्राईव्ह आणि छायाचित्र सभागृहाच्या पटलावर ठेवत असल्याचं पाटील म्हणाले. यावर मंत्री सामंत यांनी याची सखोल चौकशी करण्याचं आश्वासन दिलं. भविष्यात महानगरपालिकेच्या अधिकृत कत्तलखान्यातच कत्तल करण्याचा निर्णय घेण्यात आला असून तसे निर्देश देण्यात आले आहेत, अशी ही माहितीही त्यांनी सभागृहाला दिली.
गणपती उत्सवाकरता कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सोयीसाठी यंदा राज्य परिवहन महामंडळ पाच हजार जादा गाड्या सोडणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज MUMBAI त ही माहिती दिली. गणपती उत्सवाच्या अनुषंगाने मंत्रालयात बोलावलेल्या बैठकीत ते बोलत होते. तेवीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान MUMBAI, ठाणे, पालघर या विभागातल्या प्रमुख बसस्थानकातून ही सुविधा उपलब्ध राहील. या गाड्यांचं आरक्षण N P U B L I C dot M S R T C O R S dot com या संकेतस्थळावर तसंच M S R T C bus reservation ॲपद्वारे उपलब्ध होणार आहे. बावीस जुलैपासून गट आरक्षणाला सुरुवात होईल. राष्ट्रीय एक जिल्हा एक उत्पादन दोन हजार चोवीस पुरस्कारांमध्ये Maharashtra नं चमकदार कामगिरी करून अ श्रेणीत सुवर्णपदक पटकावलं आहे. नवी दिल्ली इथल्या भारत मंडपममध्ये काल पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी रत्नागिरी, नागपूर, अमरावती, नाशिक आणि अकोला या जिल्ह्यांना कृषी आणि बिगर कृषी क्षेत्रातल्या विशिष्ट उत्पादनांसाठी सुवर्ण, रौप्य, कांस्य आणि विशेष उल्लेखनीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. आंब्यांचा राजा म्हणून जगभर ओळखला जाणारा रत्नागिरी जिल्ह्याचा हापूस आंबा यंदाही अव्वल ठरला. कृषी क्षेत्रात अ श्रेणी अंतर्गत जिल्ह्यानं प्रथम स्थान मिळवलं. नागपूर जिल्ह्याच्या प्रसिद्ध संत्र्यांनी द्वितीय स्थान तर अमरावती जिल्ह्यानं आपल्या मॅन्ड्रिन संत्र्यांसाठी तृतीय स्थान मिळवलं. विशेष उल्लेखनीय पुरस्कारांमध्ये कृषी क्षेत्रात अ श्रेणीमध्ये नाशिक जिल्ह्याला द्राक्ष आणि मनुकांसाठी आणि बिगर कृषी क्षेत्रात ब श्रेणीमध्ये अकोला जिल्ह्याला कापूस जिनिंग आणि प्रेसिंगसाठी गौरवण्यात आलं. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता आणि वाणिज्य आणि उद्योग राज्यमंत्री जितीन प्रसाद यांच्या उपस्थितीत पुरस्कारांचं वितरण झालं. प्रधानमंत्री कुसुम योजनेला राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेशात मिळालेल्या यशानंतर आता केंद्र सरकार लवकरच प्रधानमंत्री कुसुम योजनेचा दुसरा टप्पा सुरू करणार असल्याची घोषणा नवीन आणि नवीकरणीय ऊर्जामंत्री प्रल्हाद जोशी यांनी केली आहे. नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रातल्या गुंतवणूकदारांनी सौर, पवन आणि जैव इंधनापासून वीज निर्मितीसाठी दिलेल्या पाठिंब्यामुळे हे शक्य झाल्याचंही जोशी यावेळी म्हणाले. भारताचं स्वच्छ ऊर्जा परिवर्तन हे केवळ पर्यावरणाच्या दृष्टीने नाही, तर ते एक राष्ट्रीय ध्येय आहे. नवीकरणीय ऊर्जा क्षमता वाढीमध्ये भारत आता जागतिक स्तरावर अव्वल तीन देशांमध्ये येतो. त्यामुळे दोन हजार तीसपर्यंत आपल्या सरकारचं पाचशे गिगावॅट जीवाश्मेतर इंधन क्षमतेचं लक्ष्य साध्य करण्यासाठी खाजगी गुंतवणूक महत्त्वाची ठरेल, हेही जोशी यांनी यावेळी अधोरेखित केलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आणि त्यांचे सहकारी आज पृथ्वीवर परत येत आहेत. कॅलिफोर्निया नजीकच्या समुद्रकिनाऱ्यालगत त्यांचं यान उतरणार आहे. परत आल्यानंतर हे अंतराळवीर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेण्यासाठी विलगीकरणात राहतील. शुक्ला यांनी आपल्या मुक्कामात भारताच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे सात सूक्ष्म गुरुत्वाकर्षणविषयक प्रयोग केले आहेत. परतीच्या प्रवासाआधी शुक्ला यांनी सर्वांशी संवाद साधला. अंतराळातून दिसणारा भारत आजही अंतराळवीर राकेश शर्मा यांनी एक्केचाळीस वर्षांपूर्वी म्हटल्याप्रमाणे सारे जहां से अच्छा असल्याचं शुक्ला म्हणाले. ज्येष्ठ अभिनेते आणि निर्माते धीरज कुमार यांचं आज दीर्घ आजारानं MUMBAI त निधन झालं. ते एकोणऐंशी वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर कोकिलाबेन रुग्णालयात उपचार सुरू होते. आज त्यांची प्राणज्योत मालवली. समाजमाध्यमांवर कुमार यांच्या निधनाचं वृत्त प्रसूत झाल्याचं हिंदुस्तान समाचारनं दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. धीरज कुमार यांनी एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकात हिंदी चित्रपटसृष्टीत अनेकविध भूमिका केल्या. रोटी, कपडा और मकान, स्वामी, क्रांती, हिरा पन्ना अशा अनेक कलाकारांसोबत ते झळकले होते. हिंदीखेरीज त्यांनी पंजाबी चित्रपटांमध्येही अभिनय केला आहे. DOORDARSHAN वरच्या ओम नमः शिवाय, श्री गणेश, जय संतोषी माँ आणि जप तप व्रत अशा मालिकांची निर्मितीही धीरज कुमार यांनी केली आहे. आत्ताच मिळालेल्या बातमीनुसार भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आणि त्यांचे सहकारी यांचं पृथ्वीवर आगमन झालं आहे. राज्याच्या विविध भागात आज सकाळपासून पावसानं जोर धरला असून अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. MUMBAI आणि उपनगरात आज सकाळपासून दमदार पावसानं हजेरी लावली. रत्नागिरीच्या खेड तालुक्यात MUMBAI गोवा महामार्गावर कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कशेडी घाटात दरड कोसळून वाहतूक कोंडी झाली असून सध्या वाहतूक एकेरी मार्गावरून सुरू आहे. तसंच दरड हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. रत्नागिरी तालुक्यात गेल्या चोवीस तासात एकशे त्रेचाळीस पूर्णांक अकरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. जगबुडी, शास्त्री आणि कोदवली या तिन्ही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. मुसळधार पावसामुळे देवरुख संगमेश्वरमध्ये ठिकठिकाणी पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. रायगड जिल्ह्यातल्या माणगाव, तळा, रोहा, पाली, महाड, पोलादपूर या तालुक्यांमध्ये रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू असल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व माध्यमांच्या शाळा आणि महाविद्यालयांना सुटी जाहीर केली असून हवामान विभागानं रेड अलर्ट दिला आहे. सातारा जिल्ह्यातल्या कोयना धरणाचे सहा वक्री दरवाजे आज सकाळी अकरा वाजता एक फूट सहा इंच उघडून तीन हजार चारशे क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आलं. धरण पायथा विद्युतगृहातून दोन हजार शंभर क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. MUMBAI, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथा परिसरात आज मुसळधार पावसाची शक्यता असून हवामान विभागानं या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्यांविरोधातली शिक्षा आणि दंडांची रक्कम वाढवण्याचं मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. गणपती उत्सवाकरता महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या पाच हजार जादा गाड्या. राष्ट्रीय एक जिल्हा एक उत्पादन पुरस्कार सोहळ्यात रत्नागिरी हापूस आंब्याला सुवर्णपदक, इतर विभागातही महाराष्ट्राला पदक. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्लाचं पृथ्वीवर पुनरागमन आणि राज्याच्या विविध भागात पावसाचा जोर, अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.